हाय, हॅलो, नमस्कार. मी कृषीकन्या लेडी शॉपमधून दीपाली नेटके तोरकड. आजपासून यूट्यूबला आपण blog, mini blog, short videos बनवणार आहोत. अशा सुंदर कॉम्बो सेट, सिंगल लॉंग गंठन, विविध प्रकारची ज्वेलरी आहे आपल्याकडे, त्याचे आपण मिनी ब्लॉग बनवणार आहोत. आजपासून त्याचा श्री गणेशा करतोय. तर तुम्ही सर्वांनी माझ्या यूट्यूब चॅनलला, म्हणजे दीपाली नेटकेच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर, कमेंट नक्की करा. Thank you. आहेत 36 इंच उंचीचे, त्याच्यासोबत टॉप्स पण येणार आहेत. रेट आहे याचा फक्त आणि फक्त 499 रुपये, फ्री शिपिंग. घर बसल्या तुम्ही शकता किंवा शॉपलाही व्हिजिट करू शकता. वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. पेंडंटमध्ये येणार आहे, चैन मध्ये डमरू पॅटर्न, दोन लाईन, तीन लाईन आणि चार लाईन मध्ये डिझाईन आहेत वेगवेगळ्या. प्रत्येक ह्याला टॉप्स आहेत. प्लस मी माझ्या लाडक्या मैत्रिणींसाठी, युट्यूबच्या मैत्रिणींसाठी याच्या गिफ्ट म्हणून शॉर्ट 18 इंचचा मिनी गंठन एकदम फ्री देणार आहे, पण कधी? लाईक, कमेंट, शेअर केल्यानंतर. धन्यवाद. हे जर फ्री गिफ्ट म्हणून जर पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये एक कमेंट करायची आणि त्याचा स्क्रीनशॉट आपल्या दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती शेअर करायचे आणि सुंदर असं शॉर्ट गंठन फ्री मिळवायचं आहे माझ्या लाडक्या मैत्रिणीं स्पेशल. अशाच नवनवीन व्हरायटीसाठी खरेदी करण्यासाठी, ज्वेलरीचं कलेक्शन बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला दीपाली नेटके किंवा कृषीकन्या या पेजला फॉलो करा. जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.